जय शिवराय. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की एक बादशाह होता, त्याचे आता प्रत्येक सुभ्यावर महाराष्ट्रात 5 झाले. सहावा तिकून गोव्याच्या किनाऱ्यावर पोर्तुगाल आले. खैबर खिंडीतून 1526 मध्ये आलेला मोहम्मद बाबर हा दिल्लीला आल्यानंतर 1526 मध्येच त्याने दिल्लीचं सिंहासनावर विराजमान झाला आणि राजा बनला. हा मूळ मध्य आशियातील फरमान प्रांताचा होता. त्याच्या भावंडांनी त्यांना हाकलून लावलं आणि तो भारतात खैबर खिंडी तिथून आत इकडे आपल्या इकडे शिरला. तो दिल्लीला तिकडे विराजमान झाला. इकडे महाराष्ट्रात पाचही सरदार जे सुलतान बनले होते त्यांचे सुद्धा इकडे अन्याय अत्याचार खूप मोठ्या प्रमाणात चालू होते. त्यानंतर इब्राहिम आदिलशाह जो होता त्याला एका खूप मोठ्या रोगाने, गुप्त रोगाने तो त्रस्त झालेला होता. खूप त्याने वैद्यसुद्धा बोलावले, परंतु काही फरक पडत नव्हता. म्हणून मग त्यांनी काय केलं की जे वैद्य त्याच्या उपचारासाठी आले होते त्यांना हत्तीच्या पायदळी तुडून मारून टाकलं. म्हणजे अशा प्रकारे यांची हे लीला होती. त्यानंतर तो सुद्धा मेला. 1557 मध्ये त्याचा सुद्धा मृत्यू झाला. असे हे सगळे सुलतान, हे सरदार, हे क्रूरकपटी यांनी 200 वर्षात मागे सुद्धा खूप म्हणजे विचारही करू शकत नाही अशा घटना घडवल्या, कत्तली घडवल्या आणि मंदिरं सुद्धा तोडली. म्हणजे हा खैबर खिंडीतून आलेला जो मोघल होता, म्हणजे कोणी यायचं, दिल्लीच्या तख्तावर बसायचं, राज्य करायचं. म्हणजे भारत देशात एवढं सहजासहजी येऊन राज्य मिळत असेल त्यावेळेस, म्हणजे असं आता याच्यातून सिद्ध होते. असे काही लुटारू आले याच्या आधी सुद्धा. आता हा नवीन आला बाबर, याचा सुद्धा पुढे सर्व येणारच आहे इतिहासामध्ये. या सर्व सुलतानांचा या पाचही विजयनगरच्या राज्यावर खूप धाक होता. असणे स्वाभाविकच आहे, कारण विजयनगरचं राज्य जे आहे ते एवढं वैभवसंपन्न आणि वैभवशाली होतं की विदेशी जे प्रवासी येत होते त्यांनी सुद्धा पुढे वर्णन केलेलंच आहे. हरिहरराय आणि बुक्काराय यांनी दोघांनी मिळून हे तुंगभद्रेच्या किनारी राज्य स्थापन केलेलं होतं. सन 1339 म्हणजे यांनी राज्य स्थापन केले होते, म्हणून या सुलतानांना दक्षिणेतील द्रविडीवर हल्ले करता येत नसत. यांनी जे तुंगभद्रेच्या किनाऱ्यावर राज्य स्थापन केलेलं होतं विजयनगरचं, म्हणून या पाचही सुलतानांना तिकडे हल्ले करता येत नव्हते. विजयनगरचे अच्युतराय, कृष्णदेवराय हे राजे खूप जिद्दी व बलाढ्य होते, त्यामुळे त्यांनी तिकडचे राज्य टिकून ठेवलेले होते. या विजयनगरचा काटा काढण्याचा बेत या पाचही सुलतानांनी बेतला. आदिलशाह, निजामशाह, बेरीजचे बेरीजशाह यांनी सर्वांनी एकत्र येऊन आता विजयनगरच्या राज्यावर स्वारी करण्याचं आणि हल्ला करण्याचं एकमतानं ठरवलं. त्यांच्याजवळ एक खूप भली मोठी बलाढ्य तोफ होती आणि या चौघांचेही शस्त्रसाठे, तोफगोळा हे सर्व एकत्रित झाले. कोटच्या दिशेने निघाले. दिनांक 25 डिसेंबर 1564ला यांनी तिकडे हल्ला करण्याचं विजयनगरवर ठरवलं. विजयनगरहून राजा रामरायही निघाला. याच्याकडे 9 लाख पायदळ, 1 लाख घोडेस्वार आणि पाचही सुलतानाजवळ जेवढी फौज नव्हती त्याच्यापेक्षा दुप्पट 9 लाख सैन्यांची फौज याच्याजवळ होती. 2000 हत्ती, 15,000 मदतगार, म्हणजे एवढी मोठी फौज घेऊन हे सुद्धा आता निघाले. तावडीजवळ हे युद्ध पेटलं. हे युद्ध एवढं मोठं मोठं होतं की इतिहासात याच्या आधी कधी झालं नाही आणि त्याच्यानंतरही आजपर्यंत एवढं मोठं युद्ध कधी घडलं नाही. एवढं मोठं युद्ध हे त्या ठिकाणी चालू झालं. आता युद्ध चालू असताना कधी यांच्या बाजूनं पारडं झुकायचं, कधी विजयनगरच्या राजांची इकडून पारडं झुकायचं. इकडे ह्या पाच सुलतान आणि इकडे विजयनगरचे राजे, म्हणजे त्यांच्याजवळ फौज जरी 9 लाखाची होती तरीही अचानक विजयनगरचे राजे रामराय हे सुलतानांच्या फौजेच्या हातात जिवंत लागले. जिवंत लागल्यामुळे काय झालं, फौज दुतर्फा बिफरली आणि 9 लाखाची फौज असताना हे विजयनगरचे राजे या पाच सुलतानांच्या विरुद्ध त्याच्यात पराभूत झाले. आता पराभूत झाल्यानंतर विजयनगरच्या रामराही राजांचं पुढे यांनी काय केलं हे ज्यावेळेस आपण ऐकतो ना, त्यावेळेस अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही. एवढी भयानक परिस्थिती त्यांनी आणि त्या रामराही राजांची हत्या केली. तोफखान्यावरील अधिकाऱ्याने सम्राट रामराही यांना निजामशहाकडे नेले. निजामशहाने म्हटले की आता मी माझ्या हाताने याची गर्दन उडवणार आणि सूड उगवणार आहे. निजामशहाने रामराईचे मस्तक छाटले आणि भालावर लटकवण्याचा हुकूम दिला. श्रीकृष्णाच्या उत्तर तीरेवर रामरायांची हत्या झाली आणि स्वातंत्र्याची त्याच्यामध्ये आहुती पडली. त्या पाचही सुलतानांना ज्यांचा धाक होता त्यांची हत्या उडाल्यानंतर विजयनगरची सम्राटांची परंपरा संपली. दिनांक 7 जानेवारी शुक्रवार 1565 तो दिवस होता. राष्ट्राच्या रामदेवरायांचे राज्य हे पूर्वी अल्लाउद्दीन खिलजीने संपवले 1293च्या वेळेस आणि आता विजयनगरच्या रामराईचे राज्य निजामशाह, कुतुबशाह, आदिलशाह यांनी बुडवले. रायाचे शिर भाल्याच्या टोकावर लटकून ते सुलतान नाचू लागले आणि 9 लाखाच्या फौजेचा पराभव झाला आणि या युद्धामध्ये 1 लाख लोकांची कत्तल झाली. म्हणजे त्याच्यामध्ये या युद्धात 1 लाख लोक मारले गेले. दैव असं की सुलतानांच्या बाजूने महाराष्ट्रातील जे घराणे सुलतानांच्या सोबत होते ते विजयनगरच्या राजाच्या पराभवात यात सहभागी होते. 6 महिने सुलतानांच्या फौजेने विजयनगर राज्याचा म्हणजे नासधूस माजवली, मंदिरं तोडले, जाळपोळ केली. विदेशी कुटो फर्मानो, नुनिन दामिंगो पायस, मॅन्युअल बर्वाडॉस वगैरे कितीतरी परकीय गोऱ्या प्रवाशांनी विजयनगर प्रत्यक्ष पाहिला व त्याचे वर्णन करून ठेवले होते. म्हणजे एवढं मोठं शहर हे जगात कुठंच नाही, या परकीय प्रवाशांनी लिहून ठेवलं होतं. इकडे राजा रामरायाचे मस्तक छाटले आणि पुढे त्याचं काय केलं, ते मस्तक छाटून त्याच्यामधला मेंदू काढून त्याच्यामधलं मांस काढून ते मस्तक एका जिथून घाण पाणी येते त्या ठिकाणी व्यवस्थित फिट केलं आणि ते घाण पाणी म्हणजे अशा प्रकारे ते फिट केलेलं होतं डोकं की ते घाण पाणी त्यांच्या तोंडातून बाहेर येईल. अशा प्रकारे त्यांनी मेल्यानंतरही, मारल्यानंतर, राजाची हत्या झाल्यानंतरही त्यांचे हाल केले. या सुलतानांना कोणती उपमा द्यावी हे काही समजत नव्हतं. अशात महाराष्ट्रातील जनता ही या सुलतानांच्या हाताखाली भरली होती. सर्व घडत असताना सुद्धा इकडे महाराष्ट्रात कोणी त्यांच्या विरोधात बंड करण्याची इच्छा सुद्धा मनात आणली नाही. कारण क्षत्रिय, ब्राह्मण सर्वेच यांची सेवा करण्यात आणि वतनदारी मिळण्यात बादशालाच इकडे देव मानत होते. त्याच्यामुळे मनेसुद्धा आता मेली होती. आणि हे सर्व घडत असताना इकडे गावांची नावंसुद्धा तुर्कीसारखी ठेवण्यात आली. विशेष म्हणजे आज जे आपण बायको हा शब्द म्हणतो, हा सुद्धा अरबी भाषेतला शब्द आहे. मराठी शब्दसुद्धा आता भाषासुद्धा याच्यात विलुप्त होत चालली होती. म्हणजे एवढी भयानक परिस्थितीचं वातावरण आणि ती त्यावेळेचा काळ हा चालू झाला होता. सर्व परिस्थिती वाईट असताना महाराष्ट्रातील जे हे घराणे होते, हे जर का यांच्या सरदारांच्या विरुद्ध लढले असते तर कदाचित दिल्लीही ताब्यात घेऊ शकले असते. परंतु मणे मेल्यानंतर काही फायदा होत नाही. इकडे देवगिरीचं राज्य बुडल्यानंतर हरपालदेव यादव आणि शंकरदेव यादव यांचे जो स्वाभिमान होता तो सुद्धा राहिला नाही. त्यांचे सुद्धा वंशज यांच्याकडे या सुलतानांच्या सैन्यात सामील झालेले होते. म्हणजे स्वाभिमान हा उरलाच नव्हता कुठं, अशी परिस्थिती ही सर्व चालू होती. आणि आता 1293 पासून आतापर्यंत म्हणजे एकूण 300 वर्षाचा हा काळ संपत आला, म्हणजे संपला होता. आणि 300 वर्ष संपल्यानंतरही स्वराज्यावरचं हे एवढं संकट, म्हणजे स्वराज्य पूर्ण भारतावरचं संकट हे कुठं थांबत नव्हतं. हाल, अन्याय, अत्याचार हे खूप मोठ्या प्रमाणात चालू होते. इकडे विजयनगरचं राज्यसुद्धा आता बुडालं आणि विजयनगरच्या राज्यात तर आपण पाहिलंच आहे, 20 लाख लोकांचं म्हणजे कत्तली, 20 लाख लोक ज्या ठिकाणी राहत होते तिथे एकही मनुष्य राहिला नाही. युद्ध झालं, त्याच्यामध्ये सुद्धा 9 लाखाची फौज हारली, 1 लाख लोक त्याच्यात मारल्या गेले. आणि त्यानंतर रामराई राजांची हत्या झाली. हत्या झाल्यानंतर त्यांचं जे मस्तक आहे त्या मस्तकामधला मेंदू काढला, मांस काढलं आणि जी कवटी असते ती एका घाण पाणी जिथून त्या मोरीच्या ठिकाणी फिट करण्यात आली आणि त्याच्यातून घाण पाणी बाहेर येत होतं. एवढी क्रूर हे सुलतान होते. म्हणजे मेल्यानंतरही हे शरीरासोबतही शरीराला सुद्धा मेल्यानंतर वेदना देण्याचं काम करत होते. आता हे सर्व या पाच सुलतानांनी संपवल्यानंतर आता नवीन एक दिल्लीतून एक बादशाह, त्याची नजर दक्षिणेवर वळली, तो होता अकबर. म्हणजे राजपुतांच्या सोबत युद्ध करून आता त्याचं लक्ष इकडे दक्षिणेवर केंद्रित झालेलं होतं. आणि पुढे अकबराने आता महाराष्ट्रात कशा चाली केल्या, पुढे काय काय घडलं ते आता आपण पुढच्या व्हिडिओत पाहू. जय शिवराय.